नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शेतकऱ्यांबाबत बेताल वक्तव्य करणारे सहकार मंत्रीचा धुळ्यात उबाठा सेनेने केला निषेध. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी जळगावात एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय झाली असल्याचे बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरम्यान शेतकरी कर्जबाजारीपणामुळे देशोधडीला लागलेला असून त्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर आसामी संकट कोसळलेले आहे. शेतकऱ्यांना मदत करणे दूरच, मात्र शेतकऱ्यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपली वैचारिकता दाखवून दिलेली आहे. यांच्या या वक्तव्याचा विरोधात धुळे शहरातील झाशीराणी चौकात उबाठा सेनेच्या वतीने जोरदार निदर्शने करीत त्यांचा निषेध करण्यात आला. दरम्यान यावेळी उबाठा सेनेचे अतुल सोनवणे, धीरज पाटीलसह शिवसेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम हे भाजप सरकार सध्या चालवतं आहे. एकीकडे उद्धवसाहेब ठाकरे हे मराठवाड्यामध्ये आज शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा काढत आहे आणि कृषी सहकार मंत्री हे बाबासाहेब पाटील हे शेतकऱ्यांना ज्या मागणीवरून कर्जमाफी केल्यानंतर त्यांना ती कर्जमाफीची सवय लागते असं नालायकपणाने असं उद्गार काढून शेतकऱ्यांचा अपमान करताय. तर त्या सहकार मंत्र्याचा निषेध धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज आम्ही त्यांच्या फोटोला, त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे.